नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आजकाल जे पशुपालक आहेत ते चांगल्या जातीच्या कालवडी तयार करण्यावर भर देत आहेत आणि एका चांगल्या ब्रीडची कालवड त्यांच्या गोठ्यामध्ये जास्तीत जास्त तयार करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तर अशाच पशुपालकांसाठी त्यांच्या छोट्या कालवडीला जे स्टार्टर फीड आहेत ते घरच्या घरी तुम्ही कसे बनवू शकतात? कारण की बघा, एखाद्या बाजारातनं जर छोट्या कालवडींचं स्टार्टर फीड जर आपण आणायला गेलो तर खूप सारे पैसे खर्च होतात आणि त्याच्यामध्ये इतके पोषक तत्वे पण नसतात. तर मी आज तुम्हाला घरच्या घरी तुम्ही काफ स्टार्टर जे आहेत ते कशा पद्धतीनं बनवू शकतात आणि तुम्ही ते काफ स्टार्टर बनवल्यावरती तुमच्या कालवडींना जन्मल्यानंतर किती दिवसांनी खायला घालायचं आहेत याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण सुरुवात करूयात. तर हे बघा, आपण आपल्या गाईमध्ये सिमन टाकताना एक चांगल्या ब्रीडचं सिमन आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. खूप असं म्हणजे ई बी एसचं किंवा जे चांगले सिमेन आहे ते सिमन आपण आपल्या गाईमध्ये टाकत असतो आणि त्यापासून जी कालवड झाली आहे त्या कालवडीचं संगोपन कसं करावं किंवा तिला कुठल्या पद्धतीचं आपण जे स्टार्टर फीड आहे ते खाऊ घालायचं याबद्दल आपल्याला माहिती नसते. तर तुम्हाला ह्याचबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. तर तुम्ही जे फ स्टार्टर फीड आहेत छोट्या वासरांचं ते तुम्ही तुमच्या घरच्या घरी तयार करू शकतात. तर हे तयार करण्यासाठी म्हणजे बाजारातनं आणतो ते पण योग्य आहेत, पण त्याच्यामध्ये इतके सगळे घटक नसतात जे तुम्ही म्हणजे कमी पैशामध्ये घरी पण करू शकतात. तर ते स्टार्टर फीड तयार करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले लागणारं जी आहेत ते आहेत म्हणजे मका. तर तुम्हाला मी इथे एक साधारण शंभर किलो इतकं जे स्टार्टर फीड आहेत ते तयार करण्याची प्रोसेस सांगत आहेत. तर तुम्ही साधारणपणे सुरुवातीला इथे तुम्ही एक पन्नास किलो मका घ्यायची आहेत आणि ती मका एक पावडर फॉर्ममध्ये घ्यायची आहेत. त्या मकाची म्हणजे भरडा टाईप मका घ्यायची आहेत आणि नंतर पन्नास किलो मका, त्याच्यानंतर एक पंधरा किलो सोयाबीन घ्यायची आहेत आणि सोयाबीन पण सोयाबीनची पण जा जाडी भरडी पावडर करायची आहे जेणेकरून तुमच्या गायींना खाणं सोपे जाईल. त्याच्यानंतर एक पंधरा किलो गव्हाचा भुसा घ्यायचा आहे. गव्हाचा भुसा तुम्हाला शॉपमध्ये भेटू शकतो किंवा तुम्ही तुमच्या घरी पण गहू जे भरडून आहेत ना त्याचा भरडा तयार तुम्ही करू शकतात.
आणि आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची आहेत ढेप ढेप घ्यायची आहेत पंधरा किलो. तर काही भागामध्ये ह्या ढेपीला सरकी पेंड पण बोलली जातं. तर ही सरकी पेंड पंधरा किलो आपण घेऊयात आणि त्याची शक्यतो पावडर करून घ्यायची आहेत.
आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे इथे एक पाच किलो गूळ. पाच किलो आपण गूळ पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. गूळ थोडासा ठेचून वगैरे त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे घेऊ शकता
एक साधारण एक किलो मीठ, आपलं जो मीठ आहे घ घरी वापरायचं. आणि हो, आपण ते जाडं मीठ घ्यायचं नाही, जे आपण खाण्यामध्ये यूज करतो जे बारीक मीठ असतं तेच एक किलोचं पाकिट आणायचं तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपण इथे घेणार आहोत एक अर्धा किलो सोडा, जो खायचा सोडा आहे तो खायचा सोडा आपण इथे अर्धा किलो घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे तुमच्या तुम्ही जे तुमच्या गोठ्यामध्ये जनावर जनावरांमध्ये यूज करतात ती एक मिनरल मिक्सचर ही जी पावडर आहेत कुठल्या पण कंपनीची घ्या तुम्ही, तर मिनरल मिक्सचरची एक जो पुडा आहे ते साधारण एक अर्धा किंवा एक किलोचा एक एक किलोचा तुम्ही घेऊ शकता इथे, तर तो एक किलोचा. तर हे सगळं जे सर्व साहित्य जे आहेत ते सर्व साहित्य एकत्र मिक्स करून तुम्ही तुमच्या कालवडींना, छोट्या कालवडींना देऊ शकतात.
आणि हे काफ स्टार्टर तुम्ही कालवड जन्माल्यानंतर किती दिवसापासून देऊ शकतात आणि किती प्रमाणात देऊ शकतात याबद्दल तुम्हाला मी आता सांगत आहे. तर साधारण तुमची कालवड गोठ्यामध्ये जन्माला आल्याच्या नंतर एक पंधरा दिवसांनी तुम्ही त्या कालवडीला हे काफ स्टार्टर जे आहे ते चालू करू शकतात. साधारण एक पंधरा दिवसापासून तुम्ही तुमच्या कालवडीला एक वीस दोनशे ग्रॅम, त्याच्यानंतर अडीचशे ग्रॅम, त्याच्यानंतर तीनशे साडेतीनशे ग्रॅम, त्याच्यानंतर एक किलो किंवा दीड किलो असं तुम्ही तुमच्या कालवडीला साधारण एक पंधरा दिवसापासून ते साधारण ती जोपर्यंत तिचा पहिला माज येत नाही तोपर्यंत तुम्ही तिला हे जे काफ स्टार्टर आहे ते देऊ शकतात. जेणेकरून काय होतं, तिचे जे हे काफ स्टार्टर दिल्यामुळे तिचे जे हाडे आहेत किंवा तिची जी गर्भपिशवी आहे त्याची वाढ होते किंवा तिचं वजन जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चालतं. तर तिची म्हणजे अर्थातच तिची ग्रोथ चांगली होण्यासाठी मदत होते. आणि ती लवकर तुम्ही जर हे काफ स्टार्टर जर तुमच्या कालवडीला खाऊ घातलं तर तुम्हाला तिचं जे तिचा जो पहिला माजावा येण्याचा पिरियड आहे तो वर्षाचा आजचाच राहील आणि ती म्हणजे खूपच चांगली आपल्या गोठ्यामध्ये कालवडीपासून चांगली गाय तयार होण्यास मदत होईल. तर तुम्ही अशा पद्धतीनं घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये जे तुम्हाला मी साहित्य सांगितलेलं आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतं. जे शेतकरी आहे विशेष करून त्यांच्या घरामध्ये तर हे सगळं साहित्य असतंच. तर अगदी तुम्ही घरच्या घरामध्ये कमी खर्चामध्ये तुमच्या कालवडींसाठी हे काफ स्टार्टर तयार करू शकतात आणि एक चांगली गाय जी आहे उद्याची तुम्ही एका कालवडीपासून तयार करू शकतात. कारण की आजकाल बहुतेक शेतकरी एक कालवडीपासून चांगल्या ब्रीडच्या गायी तयार तयार करण्यावर भर देत आहेत. तर अशाच पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडींना काफ स्टार्टर खाऊ घाला आणि अर्थातच तुमची जी कालवड आहेत ना ती उद्याची एक चांगली गाय नक्कीच बनेल. तर हे अशा पद्धतीनं माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर अशाच पद्धतीनं माझा एवढाच प्रयत्न असेल की तुम्हाला
जे पशूंविषयी अनेक वेगवेगळ्या प प प्रकारची माहिती सांगावी, कारण की जेणेकरून बघा जे तरुण आजकालची जी तरुण पिढी आहे ती व्यवसायाकडे वळत आहे आणि त्यांना नवीन नवीन माहीत नसतं की कशा पद्धतीनं आपण कालवड संगोपन करावं किंवा गायींचं पालन करावं. तर त्यासाठी भरपूर असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्थातच तुम्हाला सगळे जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन भेटून जाईल आणि तुम्ही बघू शकता माझे व्हिडिओ. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत भेटू.